देवठाण गावातील अवैध धंदे बंद करण्यासाठी ग्रामस्थ सरसावले. देवठाण बीटच्या पोलिसांचे निलंबन करण्याची आंदोलकांची मागणी. अकोले तालुक्यातील देवठाण येथील अवैध धंदे बंद करावेत म्हणून ग्रामस्थांनी पुढाकार घेतला असून दारू, जुगार, मटका बंद करावा असं निवेदन अगस्ती सहकारी साखर कारखाना संचालक सुधीर शेळके यांच्या नेतृत्वाखाली अजय शेळके, महेश सोनवणे, तुळशीराम कातोरे आदींनी कंबर कसली असून देवठाण ग्रामपंचायतीत ग्रामसभा पार पडली. ग्रामसभेमध्ये दारू, जुगार, मटका बंद करण्यात यावा. सर्व उपस्थित ग्रामस्थांनी त्याला संमती दिली. एकमताने ठराव मंजूर झाला. ग्रामसभा झाल्यानंतर महेश सोनवणे व अजय शेळके यांनी अहमदनगरचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक आणि जिल्हा अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क अधिकारी अहमदनगर यांची समक्ष भेट देऊन त्यांना निवेदन दिलं व कारवाई करण्याचा आग्रह धरला. जर आठ दिवसात कारवाई झाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करू असा इशारा दिला आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देताना महेश सोनवणे सर म्हणाले की, मी ज्या गल्लीत राहतो त्या गल्लीत दोन दारूची दुकाने राजरोसपणे मोठ्या प्रमाणात दारू विकली जात आहे. याला पोलीस अकोले यांचा हात असून समशेरपूर व देवठाण विभागात कार्यरत असलेले बीट पोलीस या दारू विक्रेत्याला पाठीशी घालत आहेत. जर पोलिसांनी दारूबंदी केली नाही तर पोलिसांच्या निलंबनाची मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री व राज्य उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री अजितदादा पवार यांना समक्ष भेटून करणार असल्याची माहिती शिवसेना विभाग प्रमुख अजय शेळके यांनी पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना बोलताना म्हटलं आहे. पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी लवकरात लवकर गावात दारू विक्री करणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करण्यात येईल असं आश्वासन दिलं. या निवेदनावर सुधीर शेळके, जालिंदर बोडके, तुळशीराम कातोरे, महेश सोनवणे, अजय शेळके, राम सहाणे, प्रकाश शेळके, अंकुश काकड, परसराम शेळके, तुकाराम पाटोळे आदी ग्रामस्थांच्या सह्या आहेत. या निवेदनाच्या प्रती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, नाशिकचे परिमंडळ पोलीस अधिकारी, अहमदनगरचे पोलीस अधीक्षक, जिल्हा अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर, जिल्हाधिकारी अहमदनगर, प्रांत अधिकारी संगमनेर, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर, अकोले पोलीस ठाणे यांना निवेदनाच्या प्रती पाठवल्या आहेत.